नमस्कार, मी सत्या सुरेश साळवे, एक सत्य यूट्यूब मंचावर आपलं सहर्ष स्वागत करतो. ठाणे गुन्हे शाखा युनिट पाचने धडक कारवाई करीत उत्तराखंड या राज्यामध्ये एम डीचं उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर छापेमारी करीत तब्बल तीस लाख नव्याण्णव हजार रुपयांचा एम डी आणि कारखान्यात एम डी बनवण्याकरता लागणाऱ्या साहित्यासह मुद्देमाल जप्त केला. तर या फॅक्टरीमध्ये एम डीचं उत्पादन करणाऱ्या आणि नेपाळला पळून जाणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली. पाहूया या एम डी प्रकरणाचा एक सविस्तर अहवाल.
गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले आणि त्यांच्या टीमने एक जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये दहा ग्रॅम एम डी जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश अ, येवला. अ, सदरच्या गुन्ह्यामध्ये एम डी हा अ, जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून अ, घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं अ, गुन्हे शाखेचे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले अ, यांनी अ, पोलीस निरीक्षक नितीन पाटील, A P I Bhushan Shinde, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage आणि पी एस आय माने आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड अ, पिथोरगड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण एम डी बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी एम डी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं अ, एकंदरीत अठरा लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे एम डी बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते तीन, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने पी एस आय माने आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश अ, खिरी जिल्ह्यामध्ये त्या तीन आरोपींना अटक केलं. त्याच्यामध्ये ओम गुप्ता, भीम यादव आणि अमर कुमार कोहली असे तीन आरोपींना आपण नेपाळ बॉर्डरवरून अटक केली. तर या एकंदरीत गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. म- मुख्य जे सुरुवातीचे आरोपी आहेत दोन, अ, विशाल सिंग आणि मल्लेश येवला, हे सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यानंतर तीन जे आरोपी उत्तर प्रदेश नेपाळ बॉर्डरवरून आपण अटक केले, त्यांना मान्य न्यायालयाने पाच तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. या गुन्ह्यामध्ये अ- अद्यापपर्यंत एकूण तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सर, कशा प्रकारची हे ट्रेनिंग घेतली होती यांनी? काय बॅकग्राऊंड आहे? कशा प्रकारचा मुद्देमाल हा जो सापळा जप्त केला, कशा प्रकारची बनवायचे.
हे जे आरोपी आहेत हे उत्तर प्रदेश पिथोरगड या ठिकाणी मेलतोडा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची एम डी बनवण्याची फॅक्टरी होती किंवा कारखाना होता, त्या ठिकाणी ते एम डी बनवत होते. त्यासाठी लागणारं केमिकल असेल, साहित्य असेल त्या कारखान्यामध्ये मिळून आलेलं आहे. या आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत. त्याचबरोबर या आरोपींनी हे जे एम डी अंमली पदार्थ आहे तो कुणाला वितरित केला, कुणाला विकला किंवा कोणते ड्रग पेडलर याच्यामध्ये सामील आहेत, त्या अनुषंगाने देखील पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सर, याच्यामध्ये मास्टर माइंड कोण आहे? त्यांनी का केमिकल इंजिनियर वगैरे केली?
मास्टर माइंड ह्याच्यामध्ये सध्या मुख्य आरोपी जो आहे तो ओम गुप्ता उर्फ मोनू हा यांचा मुख्य आरोपी आहे. याच्या नेतृत्वामध्ये ही इतर त्याचे सहकारी आरोपी हे सर्व रॅकेट चालवत होते.
त्यांनी का केमिस्टमध्ये काय केमिकल इंजिनियर वगैरे काय?
त्या अनुषंगाने आम्ही आता तपासात तपासात माहिती घेत आहे. ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत.
अजून असे काही उत्तराखंड असतील अशा ठिकाणचे छापेमारी अजून सुरू आहे का आपल्याकडनं जे अधिक माहिती?
या निमित्तानं मी नागरिकांना देखील आवाहन करतो की ज्याही कुठे ठिकाणी पानटपऱ्या असतील किंवा इतर ठिकाणी संशयितरित्या जिथं ड्रग्ज विकलं जातं किंवा गांजा असेल, एम डी असेल, कोकेन असेल, चरस असेल, अशी कुठली माहिती जर आपल्याला मिळाली तर कृपया गुन्हा शा गुन्हे शाखेला त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई.
गुन्हे शाखा युनिट पाच यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शोध शेखर बागडे यांच्या दोन्ही पथकाने केलेल्या संयुक्त कारवाईत उत्तर प्रदेशातील उत्तराखंड येथील हा एम डीचा कारखाना जवळपास उद्ध्वस्त झाला. पूर्वी दोन आरोपी अटक केले होते. त्यांनी दिलेल्या माहितीवरून मागोवा काढीत ही धडक कारवाई करण्यात आली. एकूण तीस लाखाचा मुद्देमाल हा पोलीस पथकाने जप्त केलेला आहे आणि ड्रग्सचं रॅकेट उद्ध्वस्त केले आहे.